विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई यांच्या कार्यकर्तृत्वाला बाजार सिडको परिसरात जेतवन असलेल्या हो या ऐतिहासिक कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी लाभलेले आपल्या सगळ्यांचे तमाम बहुजनांचे हृदयस्थान आदरणीय बाळासाहेब आंबेडकरजी कार्यक्रमाचे अध्यक्ष शोभाताई जी कार्यक्रमाला उपस्थित राज्य कमिटीचे अविनाश महासचिव जिल्हाध्यक्ष शिवाभाऊ जी अंबिरेजी महास विठ्ठलदादा गायकवाड त्यांची संपूर्ण टीम पक्षातले सर्व पदाधिकारी सगळ्यांचे नाव घेत नाही आपल्या आणि साहेबांमध्ये मी खूप वेळ थांबणार नाही त्यामुळं सन्माननीय मंच आणि मोठ्या ताकतीनं आंबेडकरवादी चळवळीचं बळ आणि आंबेडकरवादी नांदेड जिल्ह्याचं गढ हा जर कोणता परिसर आहे तर हा आपला सिडको हडको एमआयडीसी परिसर आहे इथून आलेल्या नेहमी आमच्या सोबत आमच्या पाठीशी ताकद बनून राहणारे आदरणीय बाळासाहेबांवर निसमित प्रेम ठेवणाऱ्या सर्व आंबेडकरवादी बंधू भगिनींना मी क्रांतिकारी जय भीम करतो क्रांतिकारी सलाम करतो जय भीम आपण सगळेजण नेहमी तिथे एक मोठी ताकद एक मोठं उदाहरण म्हणून सोबत आहोत आदरणीय बाळासाहेब एकटे लढत आहेत आपण पाहिलं की माता ज्या समाजासाठी जे भवितव्य घडवण्यासाठी आणि तळागाळातल्या शोषित पीडितांच्या कल्याणासाठी आदरणीय विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी ताकदीनं उभं राहण्याचं काम केलेलं आहे त्या माता रमाईच्या त्यागाच त्या माता रमाईच्या प्रेरणेचं त्या माता रमाईच्या शक्तीच प्रतीक विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातच नव्हे तर जगभरामध्ये शोषित पीडितांसाठी विशाल असं काम करून दाखवलेलं आहे बाबासाहेबांनी पूर्ण जीवन मनाने आत्मसहन करून जे भारतामधल्या गुलामगिरीच्या बेड्या तोडण्याचं काम केलं आता पुन्हा या भारतामध्ये कोणी जन्मणारा लेकरो गुलामगिरीकडे जाणार नाही यासाठी बाबासाहेबांनी या देशाला अशोक चक्र अशोक स्तंभाच्या चिन्हा सहित भारताचा संविधान दिलेला आहे भारतीय संविधान दिलेला आहे आज या देशभरामध्ये जगभरामध्ये अनेक पद्धतीच्या गुलामगिरीच्या लढा लढल्या गेलेल्या आहेत परंतु जी पद्धत बाबासाहेबांनी लढलेली आहे त्या पद्धतीचं अनुकरण जगभरातल्या शोषित पीडित करत आहेत एकेकाळी एक अमेरिका सारख्या देशामध्ये काळ्यांनी लढलेल्या लढाईचं उदाहरण जगभरातल्या आता देश घेत होते परंतु आता जगातल्या शोषित पीडितांच्या लढाईचं प्रतीक जर काही झालं तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झालेले आहेत ते गौतम बुद्धा झालेले आहेत आजही या देशाच्या पंतप्रधानाला आर एस एस ची चड्डीवाले कोणत्याही विचाराचे असतील त्यांना गोडसे हा महान आहे त्यांना सावरकर महान आहे त्यांना डॉक्टर हेडगेवार महान आहे जे आर एस एस ची स्थापना केलेला आहे या आर एस एस ची विशारवली फिरवणारा हेडगेवार साहेब दुर्दैव आहे की आमच्या नांदेड जिल्ह्याचाच आहे धर्माबादचाच आहे या धर्माबादच ते डॉक्टर हेडगेवार यानंच ते आर एस एस चाड्डीवाल्यांचा विषारी रोपटोरवलेला आहे आणि जेव्हा त्यानं आर एस एस ची संघटना स्थापन केली दहा वर्ष काँग्रेसचा विदर्भ प्रदेश अध्यक्ष राहून आर एस एस ची स्थापना केली दहा वर्ष आर एस एस प्रमुख पण होता आणि काँग्रेसचा अध्यक्ष पण होता म्हणूनच कोणीतरी म्हणलेला आहे की काँग्रेस हे आर एस एस ची जननी आहे माता आहे कारण ते हेडगेवार काँग्रेसचा अध्यक्ष होता मग आर एस एस चा अध्यक्ष झाला आता या सगळ्यांच्या मानल्या असलं तरी जगात कुठं पंतप्रधान गेल्यावर मी नथुराम गोडसेच्या देशातून आलं म्हणत नाही मी सावरकरच्या देशातून आलं म्हणत नाही आताही त्याला मी बुद्धाच्या देशातून आलो असं सांगावं लागते <laughs> ही समतीची ताकद बाबासाहेबांनी आपल्याला दिलेली आहे आणि आज माता जयंती जयंतीनिमित्त जर आपल्याला माता माता रमाईच्या विचारांना त्यांनी केलेल्या त्यागाला प्रेरणेला जर नावारूपाला घेऊन जायचं तर बाबासाहेबांच्या विचाराचं राजकीय चळवळीला जिवंत ठेवावं लागणार आहे आणि मी अभिमानानं सांगतो आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना की महाराष्ट्रामध्ये इतर कोणत्या जिल्ह्यात काय आहे नाही माहित नाही पण नांदेड जिल्हा हे आपल्या आंबेडकरवादी चळवळीचा गड कालही होता आजही आहे उद्याही राहणार रा आहे कोणती निवडणूक असली तरी विठ्ठल बनवून सांगितल्या पद्धतीनं हे जी गर्दी आहे फक्त कार्यक्रमाची गर्दी नाही नांदेड जिल्ह्याची गर्दी ही मतामध्ये परिवर्तित होणारी गर्दी आहे पण यांना सोडीला उभं राहण्यासाठी सेक्युलर मनवणाऱ्या रा, इतर समाज खटकांना मला विचारायचं आहे आज तुम्हाला संविधानाची जी फळं तुम्ही चोखत आहात आज संविधानाचा जे लाभ तुम्हाला झालेला आहे हे संविधानाचा लाभ तुम्हाला जे झालेला आहे ते विश्वर कर्तृत्वामुळे झालेला आहे आणि आज या संविधानाच्या लढाईला लढताना विचाराचा वारसदार म्हणून आमचा नेता पायाला भिंगरी लावून जेव्हा फिरतो तेव्हा इतर समाजाला पाठीशी उभं राहण्याची गरज आहे मी या नांदेड जिल्ह्याच्या नांदेड दक्षिण मधल्या साठ हजार सेक्युलर मतदारांबद्दल मला खूप सहानुभूती आहे सर या निवडणुकीमध्ये दुसऱ्यांदा आपण मला उमेदवारी दिली परंतु जे सेक्युलर लोक संविधान वाचवण्याच्या गप्पाच्या दिशा भूल गेले ते साठ हजार लोकांची एखाद्या नववधूच्या हातावर लागलेली मेहंदी तिच्या मेहंदीचा रंग उतरण्याआधी तिचं वर जसं गचकतो तसं या साठ हजार सेक्युलर मतदारांच्या बोटाला लागलेल्या साईच रंगही उतरलं नाही तर साठ हजार मत घेतलेला सेक्युलर म्हणणारा लबड माणूस सटकायला लागलेला आहे भाजपच्या आघाडीला जायला निघालेला आहे या निमित्तानं ओळख भाजप जर आपला शत्रू आहे आर एस एस आपला शत्रू आहे तर ते दोन नंबरचं शत्रू आहे एक नंबरचे शत्रू या सेक्युलर म्हणून भाजपच्या आघाडीत जाणारे दलाल आहेत हे hey, नबाड लोक आहेत ज्यांनी आपली फसगत केलेली आहे म्हणून या जिल्ह्यातल्या ओबीसी ना मला विचारायचं आहे शहरभर बॅनर लागलेले आहेत अठ्ठावीस तारखेला भाजप आघाडीमध्ये इथून आमदार झालेला साठ हजार मत घेतलेला माणूस भाजपच्या आघाडीमध्ये प्रवेश करणार आहे शहरभर लागलेल्या बॅनर मधले फोटो बघा कोणत्या ओबीसी नेत्याचा फोटो नाही कोणत्या मुस्लिम नेत्याचा फोटो नाही कोणत्या मागास नेत्याचा फोटो नाही एकाच घराण्याची घराणीशाही शाही करणारे या लोकांना ओळखलं पाहिजे या नांदेड जिल्ह्यातल्या ना ओबीसीना मुसलमानांना या मंचावरून आव्हान देतो येणाऱ्या काळामध्ये जर या नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्याला सुरक्षित पद्धतीनं संविधानाच्या अधिकारानं जगायचं असेल तर बाबासाहेबाच्या विचाराच्या बाबासाहेबाच्या विचारा वंचितच्या आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाच्या मागे आल्याशिवाय आपण साबूत राहणार नाही ना येणारा ना काळ हा बाबासाहेबांच्या विचारानं आपल्याला या सिडको हडको सहित नांदेड मधले येणाऱ्या ना महानगरपालिकेच्या निवडणुका वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहायचं नाहीये कारण आता दुपारी एक व्यक्ती मला भेटले म्हणले साहेब तुम्हाला बघून चांगलं वाटलं तुम्ही विचाराची निष्ठेवर आहात मी बौद्ध नाही म्हणले मी हिंदू आहे परंतु आता बघायला म्हणले लोक लबाड लबाड लोक बदमाश निघाले म्हणले सेक्युलर म्हणून मतदान घेणारे भाजपच्या आघाडीत चालले मी म्हणले हे बदमाश भाजपकडे जाणारे यांचा बाप महा बदमाश आधी गेलेला आहे या नांदेड जिल्ह्याची फसगत केलेलं म्हणून या बदमाशांना ओळखणं गरजेचं आहे म्हणून आपण सगळे ताकतीनं जशी आज या कार्यक्रमामध्ये आपण एक नवीन इतिहास घडवलेला आहे गेल्या अकरा वर्षापासून विठ्ठल गायकवाड त्यांची टीम माता रमाईची जयंतीच आयोजन करते कदाचित विठ्ठल भाऊ मराठवाड्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा सार्वजनिक कार्यक्रम पहिल्यांदा तुम्हीच घेतला होता अकरा वर्षापूर्वी आणि एक अकरा वर्षापासून विठ्ठल भाऊ आणि पूर्ण टीम मला शिवा विनोद भाऊला एकदा बाळासाहेबांचं पाय लागलं पाहिजे एक एकदा बाळासाहेबांनी आलं पाहिजे अकरा वर्षाच्या तपाच्या तपश्चर्यानंतर आज आद आदरणीय साहेब इथं आलेले आहेत त्यामुळं आपल्याला साहेबांना हे आश्वासन द्यायचं आहे ज्या पद्धतीनं आजही आम्ही सोबत आहोत इतर समाज घटकांना घेऊन आदरणीय साहेबाच्या पाठीशी आपण सगळेजण याच ताकदीनं आहोत या, या नांदेड जिल्ह्यामध्ये इथं जे लागून असलेला पार्क आहे त्या पार्कला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान हे नाव दिल्याशिवाय आणि हा पार्क ठेवल्याशिवाय आपल्याला चैनीनं ना बसायचं नाही आहे आंबेडकरवादी चळवळीतल्या सर्व सहकारी मित्रांना सांगतो आता दिशाभूल होऊ देऊ नका तुमच्या उमेदीवर तुमच्या बळावर आपल्याला इतर समाजाला न्याय मिळवून द्यायचा आहे तुम्ही समोर राहा आम्ही पाठीशी राहतो तुम्ही पुढाकार घ्या आम्ही सोबत राहतो एक दिन लढूत नांदेड जिल्ह्यामध्ये आंबेडकरवादी अम्दे चळवळीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही एवढी आपण खात्री आदरणीय साहेबांना देऊया मी थांबतो रजा घेतो पुन्हा एकदा सगळ्यांना क्रांतिकारी सलाम क्रांतिकारी जय भीम